अभय विक्रांत आयकवाड राष्ट्रवादी पक्षाचा तालुका प्रवक्ता आज दुपारीच मी एक व्हिडिओ बघितला जो सोलापूरचे उमेदवार उम्यदा, उमेदवार भारतीय जनता पक्षाचे व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी जे टाकलेला आहे त्या व्हिडिओमध्ये आमचे नेते राजेंद्रजी पाटील साहेब व बालाजी पाटील यांचं त्या व्हिडिओमध्ये मध्ये कुठले फोटो येऊ दिले नाही व त्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न राम सातपुते यांनी केलेला आहे त्यामुळे आम्हाला सर्व लोकनेते परिवारित कार्यकर्ते पाहुण दुखवण्याचा प्रयत्न आमच्या नेत्यांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न जो राम राम सतपुते यांनी केलेला आहे त्याची के यांना किंमत मोजावं लागणार आहेच येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर तुम्हा तुम्हाला आम्हाला सोबत येऊन काम करायला नसेल तर आम्ही तुमचं काम करणार नाहीत आम्हाला कुणाची बळजबीत चालणार नाही जरी आम्हाला आजी दादानी सांगितलं तुम्हाला मतदान करा म्हणून पण जोपर्यंत मालकाचा आदेश येत नाही आम्हाला तोपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही हे आमचा तुम्हाला इशारा आहे कारण की ज्या लोकांच्या मागे मोहोळ तालुक्यामध्ये पाच टक्केही मतदार नसताना अशा लोकांना तुम्ही घेऊन उदो उदो करत असता त्यांचं आमच्या विरोधकांना आम आम्ही सोबत आहे असता आम्हाला दाखवता तुम्ही आमच्यासोबत आहात आम्ही शोभत आहे असं दाखवून जर आमच्या पाठीत खंजीर खूप प्रयत्न तुमचा असेल तर तो आम्ही आताच तुमचा हणू पाडणार आहोत तुम्ही आमच्या विरोधकांना सोबत घेऊन त्यांचं पोस्ट त्यांचे फोटो घेऊन तुम्ही त्यांचं उदोबध करत असतात त्यांचं गाजावाजा करणार आलं आणि आम्हाला आमचं मुद्दाम आम्हाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर आम्हाला तो मुळीच मान्य नसणार आहे कारण की येणाऱ्या काळात जर आम्हाला पराजी पाटलांचा आदेश आला नाहीतर आम्हाला त्यांच्याबद्दल काहीही वाटलं तुम्ही त्यांच्याबद्दल कार्यसन करत असला तर आम्ही मुळीच तुम्हाला मतदान करणार नाहीत कारण की तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे ज्या लोकांना त्यांच्या साध्या मोहोळ तालुक्यामध्ये पाच टक्के घेऊन येत नाही ते निवडून अशा लोकांचं तुम्ही उद उद, उद करणार आणि ज्या लोकांपासून पंच्याण्णव टक्के ग्रामपंचायत मोहोळमधले असताना जर त्यांना तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर तुम्ही विचार करा तुम्ही निवडून येऊ शकता का अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे की राजा माल ताकद काय आणि तुम्ही त्यांना जर दुर्लक्ष करणार असाल तर तुम्ही निवडून येऊ शकत नाही मुळातच तुमच्या पक्षाविरोधात भाजप विरोधात पूर्ण मराठा समाजाचा पूर्ण शेतकरी वर्गाचा आणि गोरगरिबांचा राग आहे पण आम्हाला फक्त असल्यामुळे आम्ही तुमचं काम करणार तयार झालेलो लोक आहोत पण तसं जर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करणार असाल आणि आमच्या भावना तुम्ही ठेच पोचणार असाल तर आम्ही मुळी तुम्हाला मतदान करणार नव्हतो कारण की मराठा आरक्षणचा तुम्ही खेळफंडबा केलेला आहे दुसरी गोष्ट तुम्ही शेतकऱ्याच्या हमी भावाचा प्रश्न नाही कांद्या सोयाबीनचा विषय तसा केलेला आहे मुळात शेतकरी दुष्काळात असताना दुष्काळाचं कुठली मदत नाही हे अनेक असे कारणे आहेत मागील पाच वर्षापासून जनतेने तुम्हाला पाडाच म्हणून विचार करून त्यांच्या त्यांनी घर करून ठेवलेलं होतं पण आम्हाला आमच्या मालकाचा आदेश आहे आम्ही कुणालाही वर मांडत नाही कुठला पक्ष माहित नाही आम्हाला काय आहे आम्हाला फक्त पक्ष एकच माहिती राजे मालक राजा मालकाविरुद्ध तुम्ही कटकर्सन करणार चाल आणि त्यांना मुद्दाम ह्या तालुक्यात विरोधात आमच्या ताकद देवायचा प्रयत्न करत चालत आमचं तुम्ही खच्ची कर, प्रयत्न करत चाल तर आम्ही मुळेच तुमचं काम करणार आहे आम्हाला विधानसभेची व्हॅन आहे ज्या लोकांना तुम्ही हो घेऊन ती आयुष्यात निवडून येऊ शकणार नाही असे लोक आहेत ती स्वतः निवडून येऊ शकणार ती तुम्हाला निवडून आणतील ही तुम्हाला गॅरंटी वाटते का तशी वाटत असं तुम्ही फक्त कुठून द्या त्यांना घेऊन जावा आम्हाला कोणाची अडचण नाही आम्ही आमच्या पायावर खंबीरपणे मालक आमचे ताटपणे आम्ही त्या आम्ही सर्व कार्यकर्ते मालकाच्या पाठीशी आहोत आमचं त्यांच्यासोबत एक कुटुंबी आम्ही सर्व संचारपूज आमचे एकत्र असतील जय हिंद महाराष्ट्र दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा